खरं तर आजचा नाश्ता जो आहे सो चैताली निलेश लोकुळे देसरडा आणि त्यांचे आजोबा बाबुल लालजी खूपचंद देसरडा यांच्या स्मरणार्थ शांतीबन वृद्धाश्रम वारजे येथे आपले जे ज्येष्ठ नागरिक आहे आजी आजोबा त्यांच्यासाठी आजचा नाश्ता दिला आहे. तोच घेण्यासाठी मी नादब्रह्माचं तर फेमस आहे, सगळ्यांना आपल्याला ऑल महाराष्ट्रात माहिती आहे. मेदूवडे कसं आपल्या बायकांना करता येत नाही, म्हणजे माझ्या सासूबाईच जेवण बनवतात शांतीबनमध्ये, पण मेदूवड्यांचं थोडंसं हेक्टिक काम असतं आणि एवढे 60 लोकांचं जेवण ते एकट्या बनवतात, त्याच्यामुळे अगदीच त्यांना ओझं नको किंवा एवढा त्रास नको म्हणून मी त्यांना मेदूवडे बनवायला नाही सांगितले, कारण त्याचं काम पण जास्त असतं, मग स्वयंपाकाला उशीर होतो. तर त्यांनी म्हणून मी ऑर्डर दिली होती. तर त्यांनी जी अमाऊंट पाठवली त्या अमाऊंटमधनं आज शांतीबन वृद्धाश्रम वारजे येथे सगळ्यांना नाश्ता देण्याचं काम मी केलं आहे. कारण दीक्षित काकांनी रेफरल दिलं, दीक्षित काकांनी त्यांच्या आई स्मरणार्थ उपमा दिला होता, तर दीक्षित काकांचे काही स्टेटस फोटो वगैरे बघून त्यांनी आम्हालाही द्यायचं आहे. तर मी आज त्या अमाऊंटमधनं सगळ्यांना मेदूवडे दिले, कारण मेदूवडे सगळ्यांना आवडतात आणि शक्यतो आपल्याला सेंटरमध्ये एवढं मोठं करणं पॉसिबल नाही होत एवढ्या 60 लोकांचं. तर मी ऑर्डर दिली होती आणि ती ऑर्डर रेडी आहे. आता मी वारजेमध्येच चालली आहे. सगळ्यांना छान ज्येष्ठ नागरिकांना आजचा नाश्ता देसरडा कुटुंबाकडनं मिळणार आहे. धन्यवाद.
फुल जायचं आहे.
चैताली निलेश लाकुळे देसरडा त्यांचे आजोबा बाबुलालजी खूपचंद देसरडा यांच्या स्मरणार्थ आज त्यांनी शांतीबनमधील सगळ्या आजी आजोबांना नाश्ता दिला आहे. तर मेदूवडा थोडासा अवघड असतं करणं, त्याच्यामुळे नादब्रह्मामध्ये ऑर्डर दिली होती आणि थोडासा वेळ पण लागतो मेदूवडा करायला, त्यामुळे आज सगळ्यांना तिथून नाश्ता आयोजित केला आहे. आवडला का नाश्ता?
का नाही?
चांगला आहे ना? कारण आपल्याला असे वडे बनवताना येत नाही ते.
नाही येत ना आपल्याला पण एकदम छान.
आवडलं ना?
भरपूर आहे, तेल भरपूर आहे.
कारण ते घरी नाही बनवता येत आपल्याला. घालू का अर्धा तुम्हाला? अर्धा घालू? आवडलं का?
इकडे बसा दोन खुर्च्या.
हे देऊ का स्टूल देऊ का ठेवायला बाबा? त्यांना नाही ऐकू येत. सांडू नका फक्त, इथे ठेवून खा की, ते सांडणार.
बस बस बस.
आवडला नाश्ता? नाश्ता आवडला का? सांडताय ना, हे सांडेल ना खाली, ह्याच्यावर स्टूल देते, थांबा.
मला फक्त जरा थोडं सांबार पाहिजे.
सांबार आवडला का?
हो हो, आवडला, मला आवडतंय ते.
ऐकू येत नाही, हा प्रॉब्लेम आहे आमच्या सगळ्यांचा. आज आहे ना ते देसरडे म्हणून एक फॅमिली आहे, त्यांनी आज सगळ्यांना नाश्त्याचं हे केलं होतं की तुम्ही आज सगळ्यांना नाश्ता द्या त्यांच्या फॅमिलीतर्फे, तर त्यामुळे सगळ्यांना आज त्यांनी नाश्ता दिला. तर आवडलं का?
आवडला. आज वेगळ्या पद्धतीचा मिळाला.
आपल्याला काय होतं, वडे नाही करतायत आता, ह्यांना कसं एवढा स्वयंपाक असतो, त्यांना नाही असं म्हणू शकत की एवढं सगळं करा, आणि आपल्याला जमत पण नाही तसे, आपण घरगुती भजीसारखे करतो, त्यामुळे मग त्या विकत आणले.
हो. हो. नाही, छान झालं. सांबार पण चांगलं होतं.
ती टेस्ट चांगली असते नाथ ब्रह्माची, त्यांची टेस्ट कधी बदलत नाही, चांगली असते.
हां.
आवडला ना नाश्ता?
वेगळ्या पद्धतीचा नाश्ताच बरा वाटला. रोज पोहे काही नाही खात आम्ही.
हा, रोज
सकाळी चहा बिस्किट खातो तेवढंच.
तेवढंच. थोडंसं शेव वगैरे ना अशी पोह्यांवर टाकून खायची. आता घरी पण आमचे नाश्त्याला तेच असतं, पोहे, उपमा किंवा अशा शेवया वगैरे.
हा, शेवयाचं पण चांगलं होतं ती उपीट चांगलं करते.
आपलं घरच्या पद्धतीत आणि इथल्या पद्धतीत फरक आहे.
ते आहे.
शेवयाचं वळवट असं ती चांगलं होतं ती. शेवयाचं उपीट छान करते ती फोडणीचं कांदा.
आणि दलिया खात जा, दलियामध्ये किती प्रोटीन आहे. तुम्ही खात नाही दलिया, मी दलिया नेहमी खाते.
आता म्हणजे बनले पाहिजे म्हणजे.
नाही, दलियामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन आहे.
बरोबर आहे, पण ते दलिया दलिया झाला हे अर्धे अर्धे कच्चे डाळे येतात.
ते गोड दलिया केलं तर.
दलिया किती शिजवलं ना, कडक कडक म्हणजे असं नाही, असं थोडंसं हेच असतो, मऊ नाही होत दलिया कधी.
मऊ नकोच आहे, पण अर्धा कच्चा पण नको ना.
हां,
आधी तो उपमा कच्चा राहतो, उकडलेला हवा, अर्धा कच्चा उकडलेला.
ती आधी शिजवून घेते दलिया आमच्या इथं तसंच करते.
सगळ्यांचा छान नाश्ता झाला आहे. आणि ह्या आमच्या आहे कुलकर्णी आजी. <laughs> दिवसभर रुटीन काय करायचं कंटाळा येतो त्यांना, मग आपल्या सिरियल बघत बसतात. अजून काय करता? हा, आणि हा ज्ञानेश्वरी संध्याकाळी म्हणता ना, हरिपाठ वाचतात, ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी वाचते, हरिपाठ वाचतो.
जाधव काका नाश्ता केला की नाही? आहेत मांजर प्रेमी आणि कुत्रा प्रेमी असे हे माने काका दाढीवाले.
झालं.
आणि खूप त्यांना प्रेम आहे. त्यांच्या रूममध्ये मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल, एक 10 ते 12 मांजरी बेडवर घेऊन झोपतात ते. आम्ही सगळे ओरडतो, एवढ्या नको, 2-3 ठीक आहे, पण त्यांना स्वतःला अस्थमा आहे, लंग्सचा प्रॉब्लेम आहे, तरी सुद्धा त्या एवढ्या मांजरी पाळतात. कारण त्यांचं खरंच असं म्हणणं आहे की त्यांना कोण खाऊ घालणार, आणि साहजिकच आहे, शेवटी मानव कष्ट करून पैसे कमावून खाऊ शकतो पोटाला, पण कुत्रा मांजर मुके प्राणी कुणी असू दे, पक्षी प्राणी, ते कुठनं खाणार? आणि हे खरं खरं आहे. म्हणजे मी सुद्धा मांजर प्रेमी आहे, कुत्रा प्रेमी आहे, ॲनिमल्स प्रेमी आहे मी.
आणि त्यांना मी सहमत आहे, कारण त्यांना रोज बिस्किटं नित्यनेमाने त्या मांजरींसाठी रोज चपाती, दूध आणतात, आवर्जून आणतात.
दूध पण आणतात, दूध पण आणतात.
स्वतःला पित नाही पण त्या मांजरींसाठी दूध
आणतात.
हो, ते आणते
आणतात.
आणि मध्ये मध्ये बारीक करून
दिसतं दूध आणलं. आर्यनसाठी एक पोपट पाळा ना.
आमच्या घरी पण मांजर आहे ना.
असे हे माने काका आहेत. ते पाळलेली ना, तिला पिल्ल झालीत. ती पिल्ल बघायला फार चौथ्या मजल्यावर जातात.
हो, जाऊन आलो. म्हणजे आज ती आली नाही आहे.
आणि तिने अशा अडगळीच्या रूममध्ये पिल्ल दिलीत. आणि तिला किती पिल्ल झालीत काका?
तीन तीन.
3 पिल्ल झालीत. काका अशी अवस्था असून वर जातात त्या मांजरीला पाहायला, पिल्लांना. आणि त्या
हो, पण ती आज मांजर आली नाही आहे दूध घ्यायला.
रोज ते नित्यनेमाने दूध, चपाती, बिस्किट सगळं
रात्री पण घेते.
दूध ते बारीक
देतात.
दूध विसरले तर परत जातात आणि घेऊन येतात.
कुसळून पाहिले का? बारीक कुसळून घालतात खायला.
हो, आणि काका दिसले ना इथे रोडवरची कुत्री सुद्धा त्यांच्या भोवताली जमा होतात.
ते तर कुत्रे येतातच.
त्यांना ते सुद्धा, म्हणजे मी सुद्धा बिस्किट वगैरे आतून देते. जे आम्हाला काही इथे आजी आजोबांना बिस्किटं कधीतरी येतात तर ती पण आम्ही देतो. प्लस मी जमलं तर कधी दूध पण आणते. आणि काका सुद्धा खूप म्हणजे मोठं महान कार्य करतात. मी तुमच्या कार्याला सलाम करते.
महान कार्य वगैरे काही नाही आहे.
त्यांना एवढं तुमचं लंग्सचं मध्ये थोडंसं इन्फेक्शन सांगितलं होतं आणि काका एवढी सेवा करतात माने काका, त्यामुळे अजून ते हेल्दी आहे. आणि खरोखर सेवा करणं हे आपलं काम आहे, धर्म आहे. आणि जेवढं करू तेवढे त्याचं ब्लेसिंग कुठे ना कुठे आयुष्यात मिळतात.
मिळतं ते आहेच.
म्हणून आज ते खडतर स्ट्रॉंग उभे आहे छानपैकी, कोणताही त्रास न होता हेल्दी आहेत ते.
येस.
खडतर शब्द चुकीचा आहे, हेल्दी आहेत.
<laughs>
आणि माने काकांना भेटायला नक्की या, त्यांच्या मांजरींना भेटायला नक्की या. आणि त्यांच्या कुत्र्यां बरेच आहेत, म्हणजे कुत्रा मी का म्हणतेय कारण त्यांची नावं ह्यांनी ठेवली नाहीये,
येस. तर रस्त्यावर कुठं पाहिजे तेवढे येतात
त्यांचे फ्रेंड आहेत.
त्यामुळे ते जेवढे त्यांना दिसले ना ते लगेच पळत येतात.
ते.
आणि हे पण कमी नाही आहे, लगेच त्यांना खाऊ पिऊ घालणं, दूध आणणं, हे आणणं करतात. ह्या आहेत आमच्या कुलकर्णी आजी, कुलकर्णी आजी, राऊत आजी.
हे हे.
आणि
त्यांचं नाव ठेवा ना, पिंकी ठेवा, टायगर ठेवा.
इथं आले ना, त्यांना बघितलं ना.
ह्या आहेत धिडे आजी. ह्या आहेत धिडे आजी बरं का. गेले 8 वर्ष शांतीबनच्या आमच्या फॅमिली मेंबर आहेत. हाय करा तिकडे, हाय बोलो.
आणि माने काकांचं सांगायचं म्हणजे माझी रिफिल संपली होती तर त्यांनी मला आणून दिली <laughs> रिफिल पेनची.
काय संपलं तर पेन. ओ म्हणजे कोणाचंही काही संपलं ना, पेनाची शाई, काही खाऊ, माने काका सगळ्यांना आणून देतात. असं हे
आहे ना, मी आलो, त्यांना चहा प्यायचा, चहा पाजून आलो.
बरं ठीक आहे या.
आलो लगेच.
असं हे प्राणीप्रेमी माने काका आहेत. माने काकांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे आणि आपण शिकलं पाहिजे, कारण खरोखरच मुक्या प्राण्यांना कोण देणार खायला. आपल्याला वाटतं कुत्रा पिसळलाय, कुत्रा चावतो, पण त्याच्या पोटात अन्नाचा कणच नसेल तर तो पिसळणारच ना. की जी छोटी पिल्लं असतात कुत्र्यांची, त्यांना असं रोडवर चिरडलेलं, गाडीखाली आलेलं मला ते बघवत नाही.
तर मला त्यांच्यासाठी शेल्टर खोलायचं आहे. तर मी सध्या एखादी स्पेस बघते आहे, कारण आत्ता सध्या मी हे NGOच चालवते, तर मला आजूबाजूवाल्यांचा खूप त्रास आहे की तुमच्या आजींनी आरडाओरडा केला, चपातीच खाली फेकली, असंच फेकलं, तसंच फेकलं, खूप खूप भयानक त्रास आहे. पण त्यातनंही सामोरे जाऊन मी हे सगळं काम करते आहे. तर म्हटलं तर माणसं सांभाळताना पण त्रास आहे, कुत्रा उद्या सांभाळली तर मला किती त्रास होईल. त्यामुळे मी थोडंसं आउटसाईड एरियातच बघते की जेणेकरून इतरांना त्रास नाही झाला पाहिजे. जर तुमच्या माहिती कुठे असेल एखादं शेल्टर तर नक्की सांगा. जर कोणाला भाडेतत्वावर द्यायचं असेल किंवा तुम्ही एक मदत म्हणून देणार असेल तर एखादं सांगा जागा की तिथे मला मोठी कुत्री नको आहेत, जे छोटे पपीज असतात ना त्यांना खूप म्हणजे त्रास होतो आणि कुपोषित होतात, कुठेतरी मरतात ते, गाडी उडवते, कोणीतरी हकलतं, कोणीतरी मारतं. अशा पिल्लांसाठी मला काहीतरी करायचं आहे, कारण मी त्यांचं दुःख या माध्यमातून मला जेवढं जमेल तेवढं त्यांची एक सेवाच करायची आहे. आणि तर तुम्ही पण जॉईन होऊ शकता. आपण असं सगळेजण मिळून शेल्टर चालू करू शकतो आणि तिथे आपण त्यांना एक निवारा, त्यांना एक सांभाळू शकतो, एक जबाबदारी घेऊ शकतो. आणि ते थोडेसे ॲडल्ट झाले, मोठे झाले तर आपण त्यांचं जे त्यांचं लाईफ आहे की त्यांना असं बाहेर फिरणंच आवडतं तसं सोडू शकतो. पण त्या पिल्लांना एक निवारा देण्याचं काम नक्की माझी इच्छा आहे करायची. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला जॉईन करा. तर आपण शेल्टरचं काम करू शकतो जर तुमच्या मदतीने, सहकार्याने. हे आहेत आमचे जोशी काका आणि हे खूप छान सिंगर आहेत बरं का. सांगायचं झालं तर ते ओल्ड एजमध्येच राहतात शांतीबनमध्ये, पण त्यांचं भाऊ त्यांची काळजी घेतो, भाऊ भेटायला वगैरे येतो. गाणी खूप छान म्हणतात आणि जुनी गाणी त्यांना आवडतात. जोशी काका या जरा, आम्हाला गाणं ऐकायचं आहे. जोशी काका खूप छान गाणं म्हणतात आणि आम्हाला त्यांचं गाणं फार आवडतं. आपलं शांतीबन वृद्धाश्रम नावाने व्हिडिओ आपलं एक यूट्यूब चॅनल आहे.
हां.
तर आपण सगळेजण छान रोज रोज सगळ्यांशी गप्पा मारतो की नाही, मग तुम्ही छानसं गाणं म्हणायचं आहे.
गप्पा मारतो. हां. बरं.
आणि जोशी काका सिनियर सिटीजन्स म्हणून शांतीबनमध्ये राहतात. आता तुम्ही तिथे बसा.
हं.
काका ही चेअर घ्या. ते ॲक्टिव्ह आहे, खूप काही एजड नाही आहे, मिडल एजचे असतील, 55 वगैरे अशा एजचे. आणि फॅमिली बॅकग्राऊंड असं खूप नाही आहे. लग्न नाही ना झालं काका?
लग्न झालं.
लग्न नाही झालेलं त्यांचं, त्यामुळे आज सोबत कोणी नाही आहे. त्यामुळे भाऊच त्यांचं काळजी घेतो. भावाने इथं ठेवलं आहे शांतीबनमध्ये. मग आम्हाला सगळ्यांना एक छानसं गाणं ऐकायचं आहे.
हां, हां.
कोणतं म्हणतं?
ओके. अकेला गया. चालू करू का?
हो.
अकेला गया था मैं, था मैं, न आया के का मेला, मेरे संग संग आया तेरी यादों का मेला. अकेला गया था मैं, था मैं, न आया अकेला, मेरे संग संग आया तेरी यादों का मेला. तेरी गली से मैं जब निकला, सब कुछ देखा बदला बदला, मैं इस यादों के मेले में कैसे रहूं अकेला. मेरे संग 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 आया तेरी यादों का मेला.
मस्त.
जी करता है वापस जाऊं, जाके तुझको साथ में लेला. मेरे संग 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 आया तेरी यादों का मेला. मेरे संग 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 आया तेरी यादों का मेला. बस.
मस्त गाणं गायलं जोशी काकांनी, एक नंबर गाणं झालंय. आता मी पण म्हणते एखादं गाणं,
मला मला
फरमाईश करा, कोणतं म्हणू?
पण कोणते म्हणजे असं जमतात कोणते?
जुनं हिंदी.
हिंदी लता मंगेशकर पाहिजे.
मला म्हणजे मी तुमच्यासारखी एवढी मस्त गाऊ नाही शकत.
हां हां हां, तुमचे एक ठरलेले असतात मग.
ठीक आहे, आता मी छान असं गाणं म्हणते बरं का, सगळ्यांनी ऐका.
म्हणा म्हणा.
एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है.
फास्ट काय थोडं, फास्ट, थोडं फास्ट करा. हां.
जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है. जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. एक प्यार का नगमा है. मी सिंगर नाहीये बरं का, हे खूप छान गाणं गातात आणि मी फक्त प्रयत्न करते, तेही कराओकेवरती.
हम्म, हम्म.
तरी चांगलं गाणं म्हणता हो मॅडम तुम्ही.
तिथं स्टेजवर चांगलं येतं तुमचं गाणं.
कार्यक्रमाच्या म्हणता की तुम्ही.
ते इथं इथं म्हणलं की चांगलं येतं.
ते आपलं माईकमध्ये वगैरे व्यवस्थित गाणी येतात.
कुमार सानू माहीत हां.
येस, उद्या वट पौर्णिमा आहे. कोणाकोणाचे नवरे आहेत?
नाही.
तिकडे पॅरालिसिस सेंटरला 5 जणींना वट पौर्णिमा करायची आहे. एकतर झालाय पॅरालिसिस, कशा प्रदक्षिणा मारणार?
बीपी आहे की.
छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा.
किया तूने क्या इशारा बस.
अशा प्रकारे आजचा प्रोग्राम आपण संपूयात.
संपवा. हा.
आणि यांना आता रूममध्ये जायचं आहे. हात काढ तुझा, कॅमेऱ्यावर येतोय. सगळ्या आजींना रूममध्ये जायचं आहे. नाश्ता झालाय, गाणी झालीत, असं छान गप्पा मारून झाल्यात. आता त्यांना रूममध्ये जायचं आहे, हो की नाही? आता 11 वाजलेत, 12:30 वाजता सगळी जेवणाची तयारी होईल. 12:30 1ला जेवण येईल, परत त्यांचा आराम असेल. त्यामुळे तुमची आता आवरावर करा. आता मी माझी कामं करते. बाय.